नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नगर जिल्ह्यामध्ये शेणपुंजी रांजणगाव इथं आपण सगळ्यात मोठी कामगार समाज जाणारी शेणपुंजी रांजणगाव इथं आहे. याला खेटून यामध्ये असल्यामुळे कामगाराच्या ज्या अ, व्यथा असत्या त्या व्यथा जाणून घेण्याचं पूर्ण अ, काम आपण करतोय. आणि या संदर्भात आपण बघू शकता रांजणगाव शेणपुंजी येथे आता झेडपी इलेक्शन लागलेलं आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत एक काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष किरण भाऊ. भाऊ, काय सांगाल?
असं आहे की या संभाजीनगर जिल्हा परिषदेची निवडणूक नऊ वर्षापूर्वी झाली. डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकरांनी या घटनेमध्ये पाच वर्षानंतर लोकशाही पद्धतीने निवडणूक व्हावी असं असतानाही ही जातीयवादी पक्ष जी राज्यात आणि केंद्रामध्ये काही काळापासून काम करत आहे, त्यांनी कुठेतरी बाबासाहेबांच्या विचारापासून फारकत घेऊन एक जनतेचा, नागरिकांचा जो अधिकार आहे मताचा, जो दर पाच वर्षांनी यायला पाहिजे आणि त्यांना लोकप्रतिनिधी त्यांचा निवडून द्यायला पाहिजे, त्याला कुठेतरी वंचित ठेवण्याचं काम या मंडळींनी केलंय भारतीय जनता पक्षाच्या. आणि म्हणून ही नऊ वर्षानंतर जी निवडणूक होते, यामध्ये मला खात्री आहे की सर्व या भागातील नागरिक त्या त्यांनी केलेल्या कृतीचं त्यातून ते उत्तर देतील.
अं, भाऊ, आपण बघू शकता आता आपली वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, अं, उद्धव बाळासाहेब गट, आप- सगळे घटक सोबत आहे, परंतु आता इथं फक्त सगळे आपल्याच वंचित बहुजनचे आणि पंचायत फक्त आपल्या कमिटी दिसत आहे, अं, कुठले अधिकारी दिसत नाही.
असं आहे की अधिकृत प्रचार हा अठ्ठावीस तारखेपासून सुरू होणार आहे. आज आम्ही या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मनोहरजी गवई साहेब असतील, ज्योतिताई पंडित असतील, यांचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केला आहे. थोरातताई आहेत, त्यांचाही जोगेश्वरी गणाचा प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आज डोर टू डोर खरं तर ही सर्व कामगारांची वस्ती आहे. या ठिकाणी रविवार असल्या कारणाने प्रत्यक्ष त्यांचा संपर्क करून आपले जे काही उमेदवार आहे महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे, ते सर्वजण डोर टू डोर जाऊन आज कॅम्पेन करत आहेत. पुढच्या काळामध्ये आणखी अठ्ठावीस तारखेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल, सर्व आमच्या आघाडीतील घटक पक्ष अधिक प्रभावीपणे प्रचारात आपल्याला दिसतील.
अं, आपल्या सोबत आहे जरा
हो गाडेकर साहेबांनी.
केली सर सर काय सांगा?
आजच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की ह्या भारतामध्ये जेव्हापासून बीजेपीचं सरकार आलं तेव्हापासून लोकशाही संपवण्याचं काम ह्या मोदी सरकारच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या या सरकारच्या वतीनं जे देवेंद्र फडणवीस जरी म्हणत असेल वारंवार का आम्ही फार सुशासन देतो, परंतु मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आल्या, मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला पैसे देण्याच्या नादामध्ये लोकशाही म्हणजे सरळ सरळ मतदारांना भुलवण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि गोरगरिबाच्या मुलांचं शिक्षण असेल, त्यांचं आरोग्य असेल, त्यांचा विविध योजनेचा त्यांनी बट्ट्याबोळ करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी जे वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी गांधी आणि महाराष्ट्रातील नेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने ह्या भाजपाच्या सरकारला रोखण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जनतेला खरं सुशासन काय आहे ते सुशासन ह्या या आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेलो आहे. म्हणून जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट मनोहरजी गवई हे उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत, जेणेकरून त्यांना जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालवायचा याची पूर्ण त्यांना जाण आहे. त्यांच्याबरोबर आमच्या ज्योतिताई पंडित ह्याही उच्च शिक्षित आहेत, आमच्या थोरातताई याही चांगल्या पद्धतीच्या एक चळवळीच्या खंबीर कार्यकर्त्या आहेत. आणि म्हणून मी जनतेला आव्हान करेल का या मतदारसंघामध्ये जर कधी आपल्याला भाजपाचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे स्वतः अजित पवार म्हणतात ते बीजेपीचे समर्थक आहे आणि म्हणून यांचं गाव गोंधळ आहे आणि मतदाराला भुलवण्याचं काम आहे, आम्ही ते हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी आमचे उमेदवार उभा आहे. मी विनंती करेल या सिलेंडरने हाताचा पंजा या निशाणीवर मतदान करून मोठ्या संख्येने बहुमताने या ठिकाणी जनता करेल असा मला आशावाद आहे. धन्यवाद.
आपल्या सोबत आहे वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष, काय सांगाल सर?
या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आलेलो आहे. काऊन की गेल्या अनेक वर्षापासून ज्या निवडणुका, ज्या जनतेच्या निवडणुका, कार्यकर्त्याच्या निवडणुका त्याच ह्या महाराष्ट्रामध्ये होत नव्हत्या. कोर्टाच्या आड लपून त्या निवडणुका हे सरकार थांबवत होतं. त्यामुळे ह्या ज्या निवडणुका झाल्या आहेत आणि आपण जर पाहिलं असेल तर आमचे जे उमेदवार आहेत ते चळवळीतले उमेदवार आम्ही दिलेले आहेत. जसं गवई साहेब असतील, त्यांना जिल्हा परिषदेचा मागचा पाच वर्षाचा अनुभव आहे. ज्योतिताई ह्या काँग्रेसच्या ज्या तालुका अध्यक्ष आहेत. असे चळवळीतल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आम्ही महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिलंय. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करेन की येत्या पाच तारखेला पंजा आणि गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून आपण ह्या सर्वसामान्य जनतेतून आलेल्या, चळवळीतून आलेल्या कार्यकर्त्याला, उमेदवारी दिली त्याला आपण यशस्वी कराल अशी अपेक्षा आपल्याकडून करतो मतदाराकडून.
ठीक आहे, ठीक आहे, आपण चर्चा
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहरजी गवई साहेब तसेच ज्योतिताई पंडित आणि थोरातताई या रांजणगाव गणामधून आणि गटामधून आपल्या समोर त्यांना उमेदवारी, अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. या प्रचाराच्या अनुषंगानं प्रथमच आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष रुपचंदजी गाडेकर तसेच काँग्रेसचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष रोनगावकर साहेब तसेच गरड साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी एक नम्र विनंती करेल का तळागाळातून काम करणारे आमच्या गवई साहेब आहेत, तसेच ज्योतिताई यांना आपण सर्व मतदारामध्ये परिचित आहे, यांना आपण भरघोस मतांना निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना विनंती करतो की आपण सोबत कार्यक्रमाला जावं.
आपल्या सोबत आहे उच्च शिक्षित, कारण त्यांना पाच वर्ष जिल्हा परिषद अनुभव राहिलेला आहे. काय सांगाल सर आरेकर?
या क्षणी मी तुम्हाला आता आमचे मतदार बंधू भगिनींनी मी या या ठिकाणी असं आश्वासन करतो की ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस दोन हजार एक मध्ये मी या रांजणगाव शेणपुंजी आले, एम I D C एकदम मोठी एम I D C होती, तिथे कामगार बंधू आणि भगिनी खूप कामाला जातात आणि कामाला गेल्यानंतर मग त्यांना कधी वेळ लागतो, कधी वेळ लागत नाही. तर मी आम्ही ज्यावेळेस कंपनीच्या मालकांना ज्यावेळेस अनेक वेळेस बोललो तर आठ घंट्याचा पिरियड द्या, आठ घंट्याचा पिरियड द्या, पण त्या आठ घंट्याचा पिरियड करता करता थोडंसं आता गव्हर्नमेंटने ते निश्चित केलं. त्या संदर्भात मी हे सांगतो की ज्या महिला ज्यावेळेस कंपनीत जातात त्या काम करतात, ते पैसे कमवतात, परंतु त्या संदर्भामध्ये ज्यांची मुलं शाळेत जातात त्या शाळा सुद्धा आम्ही दुरुस्त केलेल्या आहेत आणि आता अजून पण त्या शाळा आणखी जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आणखी आम्ही मजबूत करू, म्हणजे मुलांना पण शिक्षण चांगलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र ज्यावेळेस आम्ही बनवले आहेत, बऱ्याच ठिकाणी बनवले आहेत, पण त्या ठिकाणी पण आम्ही आरोग्य केंद्र उपकेंद्र बनवणार, कारण महिलांना जाण्याची व्यवस्था इथून संभाजीनगरमध्ये जाण्याची व्यवस्था त्यांच्याकडे नाही आहे, म्हणून इथं जवळच आपल्याला उपकेंद्र आरोग्य उपकेंद्र रांजणगावला दिलेलं आहे, ते सूचित केलेलं आहे, पण अजून आपल्याला उपकेंद्र बनवण्याची आमची ताकद आहे.
आपल्या सोबत आहे काय सांगाल?
सर्वांचे सर्वप्रथम किरण भाऊचे आभार मानते मी. किरण भाऊने माझ्यावर विश्वास ठेवून मला काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं, माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी मला काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं. गणामधील रांजणगाव गण क्रमांक पंच्याहत्तर या गणामधून मी निवडणूक लढवत आहे. तर सर्व महिलांना माझी एकच विनंती आहे की आपण माझ्या कामावर लक्ष द्या. मी या पंधरा वर्षापासून मी जे काही आपल्या एरियामध्ये, आपल्या रांजणगावमध्ये जे काही करते सगळ्यांना तर माहीतच आहे. मी काय करते, माझं बचत गट आहे, माझं काय आहे सगळ्या लेडीजला माहीतच आहे. पण मी त्यांच्यासाठी, मला जर त्यांनी निवडून दिलं तर मी त्यांच्यासाठी काय करू शकेल हे माझ्या मनात आहे. मी त्यांना करून दाखवेल की मी काय करणार आहे काय नाही त्यांच्यासाठी. पण सर्व महिलांना मला फक्त महिला भगिनींना सांगणे, पुरुषांना बी सांगणे, भावांना बी सांगणे मला की तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर एवढ्या वेळेस विश्वास ठेवा आणि सगळ्यांनी सहमताने एका विचाराने आमच्या महाविकास आघाडीला निवडून द्यावे हीच विनंती करते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.